उमरोली जिल्हा परिषद युवा सेना अधिकारी संदेश हजारे, कोल्हारे उपशाखा प्रमुख योगेश पारशी यांच्या प्रयत्नांतून सत्तावीस जुलै रोजी कोल्हारे ग्रामपंचायतमधील अनेकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात प्रवेश केला असून हा पक्षप्रवेश सोहळा कर्जतमधील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडला. यावेळी उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, तालुका संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, युवासेना विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, महिला संघटिका वरुणाताई बडेकर, उपतालुका प्रमुख असीम बुबेरे, उपतालुका प्रमुख सुरेश गोमरे, उमरोली जिल्हा परिषद विभाग प्रमुख योगेश भोईर आदी मान्यवर उपस्थित होते. उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी सर्व प्रवेशकर्त्यांचे शिवसेना पक्षात स्वागत करीत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Karjat Live साठी नरेश कोळंबे, कडाव.